GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाची अतिशय महत्त्वपूर्ण अशी बैठक राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या मागणीसंदर्भात होत असून या मागणीसंदर्भात राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब होणार असून या मागणीचं स्वरूप काय असणार आहे, कोणती ती मागणी आहे आणि याचा फायदा राज्यातील कर्मचारी पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेल्या पेन्शनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी येत्या 29 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याचा सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांनी दिलेल्या इशाऱ्याची गंभीर दखल घेत राज्य सरकारनं घेतलेली आहे आणि यानुसार राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेवर आज होणाऱ्या म्हणजेच रविवारच्या म्हणजे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शिक्कामोर्तब होणार असून त्यानंतर लगेचच याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांच्याकडून मिळते. राज्यात 1 नोव्हेंबर 2005 नंतर सरकारी सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्तीवेतन योजना लागू करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केलेली होती. मात्र याबाबत शासन निर्णय निर्गमित झालेला नव्हता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी येत्या 29 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा राज्य सरकारी निमसरकारी अधिकारी कर्मचारी संघटनांनी दिलेला आहे. आणि दुसरीकडे केंद्र सरकारनेही नव्या निवृत्तीवेतन योजनेबाबत विचार करत असल्याचं सांगत या संदर्भात घोषणा देखील केलेली आहे. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कर्मचाऱ्यांची नाराजी सरकारला निवडणुकीत अडचणीची ठरण्याच्या धास्तीनं महायुती सरकारनं नव्या निवृत्तीवेतन योजनेबाबत हालचाली सुरू केलेल्या आहेत. त्यानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर मूळ वेतनाच्या बेसिक 50% निवृत्तीवेतन देणारी सुधारित निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबतचा प्रस्ताव रविवारी मंत्रिमंडळासमोर म्हणजे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीसमोर मांडण्यात येणार आहे. आणि या आर्थिक वर्षात राज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी तसेच राज्य स्वायत्त संस्थेतील कर्मचारी यांची संख्या 13,45,000 इतकी असून यामध्ये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असणारी कर्मचारी 8,27,000 इतके आहेत. त्यावर शासनामार्फत जुन्या निवृत्तीवेतन योजनेवर 52,689 कोटी इतका खर्च करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत शासनाचा हिस्सा हा 7,686 कोटी रुपये इतका आहे. याशिवाय एकूण वेतनावरील खर्च 1,27,544 कोटी इतका आहे.
या सुधारित योजनेचा पर्याय स्वीकारण्याबाबत कर्मचाऱ्यांना 6 महिन्यात सहमती द्यावी लागणार आहे. जे कर्मचारी डिसेंबर 2024मध्ये निवृत्त होणार आहेत त्यांना एक महिन्यात हा पर्याय द्यावा लागणार आहे. राष्ट्रीय योजनेत सहभागी असलेल्या कर्मचाऱ्यांचा 10% तर सरकारचा 14% सहभाग कायम राहणार असून ज्यांनी अजूनही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली स्वीकारलेली नाही किंवा त्यातील आपलं योगदान दिलेलं नसेल त्यांना 10 वर्षात 10% दिलेलं नसेल त्यांना 10% व्याजाने एक वर्षात ही रक्कम भरावी लागणार आहे. योजनेचं स्वरूप मंत्रिमंडळाची मान्यता मिळाल्यानंतर 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या सुमारे 8.5 लाखाहून अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळण्याचा मार्ग आता मोकळा होणार आहे. या योजनेनुसार आंध्र प्रदेशच्या धर्तीवर अधिकारी किंवा कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यावर अखेरच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम निवृत्तीवेतन आणि महागाई भत्ता मिळणार आहे. कर्मचाऱ्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना 60% इतकी निवृत्तीवेतन, महागाई भत्ता मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी ही महत्त्वपूर्ण बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, बातम्यांच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.